ऐकू नका.
बरोबर.
राम राम बाई.
ए शान्या, बाया माणसाला कुठे राम राम घालतात का?
जाऊ द्या बाई.
का?
आमचा माणूस साधा भोळा आहे.
साधा भोळा.
खुशाल आला आणि बाईला राम राम म्हणतो.
अरे काय म्हणा मग?
काय नालायक बाई.
कोण?
ह्यो बाबा.
मग भाऊ त्याच्याकडे हात करून बोल ना.
घेणं येणं नाही, देणं नाही, घेणं नाही, काही नाही, काही नाही, खुशाल बाईला राम राम म्हणतो.
अहो ओळख नाही पाळख नाही, कधी येणं नाही जाणं नाही, खुशाल आला आणि राम राम केला मला.
गाढव कुठला.
कोण?
ह्यो बाबा.
आणि त्याच्याकडे हात कर.
तुला सांगतो.
हा.
नालायक.
कोण?
हा बाबा.
अरे दादा, त्याच्याकडे हात कर आणि इकडे तोंड कर.
बाई तुला सांगतो मी.
काय?
तर बाई माणसाला बोलावं कसं नाही कसं.
हा हा.
बाई.
का?
Good morning.
बूट मार नाही तर चप्पल मार एखादी.
ए बूट मारीन का वाहन मारीन?
हो बाई.
का हो दादा?
गुड मॉर्निंग.
ओ बाई, जाऊ द्या, त्याच्याकडे काय पाहतात?
हा.
बाई.
हा?
जय हिंद.
ए, एकाला राम राम केला, दुसरा आला बूट मारिंग, तिसरा म्हणतो जाय हिंड.